नमस्कार, मी नितीन उर्फ बाबासाहेब इंगोले, चेअरमन, माणगंगा परिवार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, Sangola. आपल्या या संस्थेची अ, स्थापना जवळपास गेल्या चार वर्षापूर्वी झाली आणि परंतु सभासदांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संस्थेनं अल्पावधीतच गरुड झेप घेतलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सभासदांना अधिक चांगल्या प्रकारच्या कशा सेवा सुविधा देता येतील याच्या उद्देशानं माणगंगा परिवार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी शाखा Sangola या शाखेची स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. स्थलांतरित करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आमचे जे काही सभासद आहेत, जे पेन्शनर्स आहेत, जे सिनियर सिटीजन्स आहेत, यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देता यावी, आपल्या या माणगंगा परिवारचा मार्केटमध्ये प्रेझेन्स चांगल्या पद्धतीने व्हावा या उद्देशानं आज रोजी माणगंगा परिवाराची Sangola येथील शाखा स्टेशन रोड आदरणीय श्री मधुनाना कांबळे यांच्या बिल्डिंगमध्ये स्थलांतरित करण्यात आलेली आहे. आणि आजपासून या संस्थेचे सर्व व्यवहार, माणगंगा परिवार शाखा Sangoल्याचे सर्व व्यवहार या ठिकाणापासून सुरू होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणगंगा परिवाराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत असल्या कारणामुळे आज माणगंगा परिवाराच्या जवळपास सात आठ शाखा असून त्या शाखांना अधिक चांगल्या पद्धतीनं मॉनिटरिंग करण्याच्या उद्देशानं सध्याची जी शाखा आहे ती हेड ऑफिसमध्ये स्थला शिफ्ट करण्यात येत आहे आणि नवीन शाखा आजपासून इथं स्टेशन रोड रेल्वे स्टेशनच्या समोर सुरू करण्यात आलेली आहे. तरी माझी सर्व सभासदांना विनंती आहे की आपण आत्तापर्यंतच आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या सोयीनुसार, मागणीनुसार आजपासून आम्ही इथं स्टेशन रोड येथे शिफ्ट झालेला आहे. तरी आपण या माणगंगा परिवाराच्या विविध कर्ज, ठेवीच्या विविध सुविधांचा आपण एक चांगल्या प्रकारे वापर करून घ्यावा व संस्थेला आतापर्यंत जशी आपण साथ दिली तशीच इथून पुढे पण आपण अशी साथ द्याल एवढी एक आशा व्यक्त करतो. आणि माणगंगा परिवाराच्या या वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांचे मोलाचं सहकार्य आहे. आपलं सहकार्य इथून पुढे असेच राहील अशा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.